Ain't no motherfucker in this world could do it like me. Open up your eyes and insert a little rising. You don't have to love me, you don't have to like me. Got enough love in myself and my psyche. You should have the same in your brain nightly. If you wanna taste it, you can fucking try me. If you wanna hate, you know where to find me. And if you go and hate this, you can fucking bite me. I be cruising in my lane fast, call it high speed. I've been working hard, yeah, I've been working nightly. If you think you'll win, ha, not f***ing likely. I be taking shots, yeah, cold-blooded, icy. Watching numbers grow is what I call sightseeing. In the front row, run it up when they hype me. The following grows, they know how to ignite me. Call me C E O, I've been running sh- right, see. And I ain't playing games, I create my own lane, making pleasure out of pain, uh. Turning losses into gains, I'm the boss, I'm making change. I've been rocking this exchange, uh. Popping off and risking things, gonna make a f***ing name. I just wanna be famous, but I don't want that cheap fame. No, I'm not that vain, I just wanna be greatness. I just wanna be greatness. I just wanna be greatness.
समाज बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या आवाजामध्ये घोषणा द्यायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. प्रदीप भाऊला विनंती आहे की आपण मंचावर स्थानपन्न व्हायचंय. प्रदीप भाऊ, आपला सत्कार सन्मान होणार आहे, तरी आपण मंचावर उपस्थित व्हायचंय. डॉक्टर मस्के साहेब यांना स्टेजवर स्थानपन्न व्हायचंय. लव तांबे, लव तांबे विजय दादा सत्कार करायचा. वा वा वा.
मग त्या त्या वेळेला मला एक विचार पडत होता की बाबा आपण मोठे जरी नाही झालो तर आपण स्टेजवर तरी बोलू शकतो. त्याचं कारण हे बोलू शकतो म्हणल्यावर आपण पण बोलू शकतो. म्हणून मला खरंच सांगावं असं वाटतं की मित्रांनो, केल्याने होत आहे आधी केलं पाहिजे. साहेब, मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की मी पहिला कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हनुमान चौकामध्ये केली होती. त्यावेळेस मला कुणीही ओळखत नव्हतं. राजेश भाऊ सोबत त्यांच्यासोबत हिंडायचो.
इकॉनॉमिक स्कूल ऑफ लंडन मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा प्रबंध अडीच वर्षात पूर्ण त्यांना करायचा होता. बाबासाहेब आंबेडकरांनी तो अवघ्या अकरा महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी तो प्रबंध पूर्ण केला आणि जगाला सांगितलं.
नॅशनल ग्रीड म्हणतो, त्याचं उगमस्थान हे त्यांनी लिहिलेल्या लेखावरती आधारित आहे. जेवढा त्यांच्याबद्दल अभ्यास करावा तेवढे नवे नवे पैलू त्यांच्या जीवनातले आपल्या समोर या ठिकाणी उघडले जातात.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. क्या बात है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साहेबांचा.
याच्यानंतर पुरस्कार आहे. चालतंय, ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटणार आहे हा पुरस्कार पुढचं आयुष्य तुम्हाला पुन्हा समाजासाठी काहीतरी करण्याचं एक पाठबळ मिळावं त्यासाठी तो पुरस्कार. ए बाय लेकर कोणाचे? हे टग्या बसेल.
मी मास्तर आहे ना, कोणते झापतात आहे तुम्हाला नाही जमत ते. हा, दुसऱ्या कोणी म्हणलं तुम्ही वक्ता आहे का वक्ता आहे? तर पहा, लक्षात घ्या, सांगायचं तात्पर्य भीम सन्मान पुरस्कार आहे. हा पुरस्कार तुम्हाला भविष्यासाठी एक नवीन पाठबळ आहे. आणि आज किशोर भाऊला मी म्हणेल की बाबा, आपला काळ असतो, परिस्थिती असते ती बदलत असते आणि जगात कोणाची परिस्थिती बदलली असेल तर आपण बहुजनाचे लेकर आहोत, त्याचा करता धरता आपला बाप आहे the name of Doctor Babasaheb Ambedkar. ही परिस्थिती बदलण्याचं कारण ते आहे. आणि म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट आहे की ते पाठबळ आहे आपल्याकडे. आता आपला काळ वेळ सर्व काही बदललेली आहे. ती बदलत असताना आपल्याला जुना भूतकाळ पुन्हा उकरायचा नाही. ए ए ए उभा राहा तू. हे तुमचा दोष नाही रे, दोष यायचा नाही. काय म्हणलं दादा, माय बसते एकीकडे, बाप एकीकडे, पोरग आमच्या भावाखाली होत. ते आगाव काहीतरी विचारणार, मधात कुचकुच चालणार, त्याला काही घेणं नाही कार्यक्रम कशाचा आहे, काय मुळे कोण घ्याले. ते इथं बसल्या बसल्या पहिले खंबे मोजते, किती आहे, एक दोन तीन चार, है ना. त्यांना बसल्या बसल्या नावच पाहिले, एका फोटो मोजले, एकूण बॅनर मध्ये किती फोटो आहेत. काही काही हे पाहिलं असेल, त्या बॅनर मध्ये ते रिअल नेमके कोण आहेत असे पाहिलं असेल तर ते लेकरू आहे. अनेक समस्या असतात. आज आपल्याला एवढा ताण आहे, इथं बसलेल्या विचार मंचावरल्या लोकांनी ताण आहे, खाली बसलेले तर लयच ताण आहे, ज्याला ताण नाही ते माणूसच नाही, बरोबर आहे. प्रत्येकाला ताण आहे, कोणाच तरी घ्यायचे, दुसरीकडे लंपास करायचे, कोणाच तरी फाईल बनलेली आहे दहाचे वीस करायचे, है ना. काल यांना मटेरियल चाललं होतं, आता मला चालायचंय. कालच्या नाईन्टीची अवस्था त्याने केली होती, आज माझ्यावर आली आहे. प्रत्येक समस्या आहे, पण ते लहान लेकरू आहे का, त्या लहान लेकराला कुठलीही समस्या नाही, कारण छान आयुष्य आहे. कागज की कश्ती थी, नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था, हम कहाँ गए समझदारी के दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था. आणि मग ते आयुष्य आहे लहान लेकर, मधात शिरकू नको, कोण मारेल तुला. तिथं काय तमाशा आहे का मावशी नाचायली? कचकच कांदा कापताना बोट सुईत वाचवली चल दे. हे तर माझे प्रबोधनाचा कार्यक्रम त्याच्यात शिरकत आहे. मी यायचा कार्यक्रम तू मला बाकीच्या घेऊ नको, है ना. बाकीच्या रील स्टार आणि रिअल स्टार याच्यात फरक आहे, ही गोष्ट लक्षात घे. मला जर इथं बॅनरवर रील स्टार नाव टाकलं असतं किशोर भाऊचा कार्यक्रमच बंद, मायच्यान सांगतो. हो, युवराज भाऊचा. तर आपण रील स्टार नाही, लेकरात कलागुण आहे, वाव आहे, त्याच्यात तो कंटेंट आहे, त्याला ते करू द्या. पण आपल्या भारताची मेंटॅलिटी सध्या बदललेली आहे. त्याचं आयुष्य तसं चाललंय म्हणून आपल्याला वाटायला आपण बी काहीतरी करावं, तर हे कुठतरी चुकायले. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. माणसाचं परिपूर्ण आयुष्य फक्त मेहनतीने बदलणार आहे आणि जगाची लोकसंख्या आठ अब्ज आहे. आपण जगात चिदरे चाळे करायला जन्माला आलो नाही. आपलं अस्तित्व, आपलं कर्तृत्व या जगामध्ये निर्माण करता आलं पाहिजे आणि त्या अस्तित्वाची परख दाखवण्यासाठी आपल्या देशातला सर्वोच्च एक ग्रंथ आहे, त्याचं नाव भारताचं संविधान आहे. ते आपल्याला लक्षात घ्यायचंय आणि ती कलागुण आपल्याला आत्मसात करायचंय. पण प्रत्येक कोणीतरी ते केलं म्हणजे माझ्या नशिबात तेच येईल असं नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर सांगायचं तात्पर्य, ज्यांच्या योगदानातून, ज्यांच्या त्यागातून हा भारत समृद्ध घडला, त्या प्रत्येक महामानवाला प्रथमतः अभिवादन करतो. स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आणि जखडबंद साखळदंड तथा तथा तुटले तू ठोक ताची दंड, झाली गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. राज्यघटनेचे निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथं बसलेल्या तमाम तरुण युवकांना एक विनंती आहे, पोरं लक्षात घ्या, आपल्याला थोडी परिस्थिती बदलायची आहे. आज एप्रिल महिना आहे, जगामध्ये एकशे चौऱ्याण्णव राष्ट्र आहे आणि जगातल्या एकशे चौऱ्याण्णव राष्ट्रापैकी जगात तुम्ही आज गुगलवर सर्च करा, कुठेही करा, जगातली सर्वात मोठा जयंती महोत्सव म्हणून एक नाव पुढे येते, ते नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या जगामध्ये एकशे सत्याऐंशी देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती. त्याचं एकमेव कारण काय असेल? संघर्ष, संघर्ष, संघर्ष. हे मुख्य कारण त्याचा संघर्ष आहे. बाबासाहेबांनी केलेला संघर्ष या जगात पुन्हा कोणाच्या वाट्याला आला नाहीये. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की बाबा सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतापसिंह हायस्कूलला शाळेमध्ये दाखल करण्यात आलं. बाप पहिले कोण होते? तर बाबा सैनिक होते. पण महारेजिमेंटची संख्या कमी करण्यात आली आणि बाबासाहेबांच्या वडिलांना त्या सैनिकामध्ये शिक्षक पदाचं काम देण्यात आलं. येणाऱ्या काळात माझी नोकरी जाईल म्हणून मी माझ्या पोराला शिकवलं पाहिजे, माझ्या पोराला मोठं केलं पाहिजे, यासाठी बापानं अहोरात्र मेहनत घेतली, रातोरात लेकराचा अभ्यास घेतला. आज इथं बसलेल्या बहुजनांच्या लेकरांना वाटतंय, दीनदलितांच्या लेकरांना वाटतंय माझं लेकरू बाबासाहेबासारखं व्हावं. अरे तुझं लेकरू बाबासाहेबासारखं होईल, पण त्यासाठी तुला बा रामजी सारखं व्हावं लागेल, तेव्हा ते लेकरू बाबासाहेबांसारखं निर्माण होईल. पण आपले वादे काय व्हायले? एसटी मध्ये माय सांगायली, बाळा मागं बसू नको, मागून धडकल्यावर मरशील, पुढे बसू नको, पुढून धडकल्यावर मरशील, मधात बस.
कुठं बस मधा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला या राज्यावर एक अजगर चालून आला. लोखंडी पहाड तो हाताने वाकवतोय आणि त्याची मुलाखत होणार आहे स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. राष्ट्रमाता राजमाता म्हटल्या नाही, शिवराजे पाच दहा वर्ष जावं कुठतरी म्हटल्या का गोव्याची ट्रिप सांगितलंय? अरे नाही, तो अजगर असेल का कोणी का असेल, हाताचे दोन हात करता येईल. वेळ प्रसंगी तुमचं काही बरं वाईट झालं तर सिंहासनावर मी छत्रपती शंभू राजांना बसवेल, मात्र या लोकांसाठी पाहिलेलं स्वप्न स्वराज्य मी कधी धुळीस मिसळू देणार नाही. त्यासाठी ते आदर्श माता लागतात. पण आपलं व्हायला काय, जुन्या काळात लेकरू रडायलं, माय लेकराला जवळ घ्यायची, लेकराच्या हृदयाची स्पंदन, माईच्या हृदयाची स्पंदन त्या लेकरांना ऐकली ते लेकरू शांत व्हायचं. आजकाल काळ मॉडर्न झाला, लेकरू रडायलं माय मोबाईल त्याच्या हातात देते. यायचा तर विषय क्लास आहे. हे संध्याकाळी जे झूम करून पाहिले, पोरग सकाळी ते झूम करून पाहिले, त्याला कळाले महाबाप कसा आहे, कच्चा बदाम पक्का बदाम. मी बोललेल्या ज्याला गोष्टी कळत नाही ते नाबालिक आहे. त्याला एखादा म्हणेल काय झालं, काय नाही, काहीतरी कच्चा बदाम पक्का बदाम म्हणले, तुला तर लय माहिती आहे भाऊ. इथं बसलेल्या महिला मंडळांना पण विनंती, आपल्याला आपल्या लेकराकडे लक्ष द्यावं लागेल. अरे म्हणजे त्या ठिकाणी सात नोव्हेंबर एकोणीसशे ला शाळेमध्ये दाखल केल्याच्या नंतर पाणी पिण्याचा जरी प्रश्न आला तर शाळेच्या बाहेर एक मान ठेवलेला होता. पाण्याची व्यवस्था लक्षात घ्या, माणसं सहज मोठी होत नाही, कारण ज्याच्या वाट्याला संघर्षाला ते नाव आपल्या लक्षात राहते. आंबेडकर आडनाव करोडो लोकांचं असेल, पण आंबेडकर म्हणल्याच्या नंतर एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक या जगात भोसले आडनाव कोणाचं असेल, पण भोसले म्हणल्याच्या नंतर आपल्या डोक्यासमोर दोनच नाव येतात, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे. अंबानी आडनाव कित्येक जणांचं असेल, आता त्यांच्या पोराचं लग्न झालं, त्याचं नाव बी आपल्याला माहित नाही. संघर्ष त्याच्या बापाच्या वाट्याला आला, त्याच्या नाही. म्हणून संघर्ष ज्याच्या वाट्याला आला त्याचं नाव आपल्या लक्षात राहतात. पाण्याची प्रश्न आहे, खायचे वांदे, चटणीवर काय करायचे, पाणी टाकायचे, त्याच्यातून जगायचे. त्याच्यात आपण एका वेगळ्या जातीत जन्माला आलोय आणि ते पाणी पित असताना महत्वाची गोष्ट लाईन लावायची आहे. त्याच ठिकाणी दलितांच्या लेकरांची लाईन लागली तेव्हा तो चपरासी कुठतरी बाजूला जायचा, तोच घास कसा तरी गिळायचा, पाण्यावर मात करायची. जरी जे पाणी भेटलं ते पाणी आपल्याला पिता आलं पाहिजे. काळात आपली पंगत पण वेगळी होती गावाच्या बाहेर, आणि आताही वेगळी पंगत झाल्यावर तू जेवायला जात असेल तर तू झोपेत नेलेला बरा.
तुला स्वाभिमान असला पाहिजे ते, है ना? नाही तर काही जण येतील आपल्या गळ्यात निळा रुमाल घालतील, आपल्याबद्दल चांगलं बोलतील, तर प्रत्येक जण दलिंदर आपला चांगला नाही, हे बी आपल्याला कळायला पाहिजे. भांडवल करता आलं ना पाहिजे. म्हणजे ही व्यवस्था आपल्याला कळणं काळाची गरज आहे. मात्र तेवढंही करून लक्षात घ्या, बदला कसा घ्यायचा. अरे त्या शाळेमध्ये पाण्याचा प्रश्न मिटला नाही, त्या शाळेमध्ये खाण्याचा प्रश्न मिटला नाही, त्या व्यवस्थेवर मात केली आहे. वय वर्ष सहा असताना माय वरलेली आहे. आपण त्याला पोरका म्हणतो, पण या भारतातल्या ज्याला स्वतःची आई सहा वर्ष सहा वर्ष असताना ज्यांची आई वारली आहे त्याने त्या व्यवस्थेवर मात केली आणि या देशातल्या तीन कोटी दीनदलितांची माय बनली.
काय कर ऐक, झूम वरून घे, झूम आउट झूम आउट करून लय ताटली.